हॅलो.
जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
आपण सांगितलेला जून महिन्यातली खंड आता 12 तारखेपर्यंत सांगितलं होतं.
बोला. हम्म हम्म
आता पावसाची परिस्थिती समोरील कशी राहील व शेतकऱ्यांना पेरण्या ह्या कोणत्या तारखेपासून आता सुरू करू शकतो, त्या संदर्भात माहिती.
हम्म. शेतकऱ्यांना एक आवर्जून विनंती आहे, Ashish Khade यांचं चॅनल मला त्यांनी सांगितलं नाही की सबस्क्राईब करायला, पण आवर्जून विनंती करतो, त्यांच्या चॅनलला व्ह्यूज येत नाही आणि विशेष म्हणजे आपण त्यांना सहकार्य करत नाही आणि जे अंदाज दिले तुमच्या भागात पेरण्यायोग्य वातावरण झालंय का, पेरणी तुमच्या भागामध्ये तितका पाऊस पडलाय का, असं शेतकऱ्यांना सरळ सरळ त्यांनी सुद्धा तुमच्यापर्यंत उपयुक्त माहिती पाठवली होती आणि लाखोचा खर्च आपला टळला गेलाय.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म.
तर एक विनंती आहे की ही जी पुढील कंडिशन आहे ती आता सरळ सरळ संपणार आहे.
हम्म हम्म.
12 तारखेपासून तुम्हाला पाऊस सक्रिय होणार आहे आणि पावसाचं स्वरूप देखील चांगलं आहे.
हम्म. हो.
पहिल्याच दिवशी 11 आणि 12 तारखेला, काही ठिकाणी 11 तारखेला पडणार नाही, पण 12 तारखेला वर्धा असेल, यवतमाळ असेल, चंद्रपूर, गोंदिया भागामध्ये हा पाऊस होणार आहे.
हम्म. हम्म हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पावसाचा जो जोर आहे तो रिमझिम आहे, काही ठिकाणी चांगला जडीसारखा आहे.
हम्म.
त्यामुळे पेरणी करायला आणि पेरणीसाठी उपयुक्तच हे वातावरण आहे. आणि आल्याच्या नंतर हे काही 2-3 दिवसात गायब होणार नाहीये, आठवडाभर तरी राहील. त्यामुळे सगळ्यांच्या पेरण्या जवळपास 3 दिवसापासून सुरुवात होतील.
हम्म हम्म.
म्हणजे आता खंड जी आहे ते 12 तारखेपर्यंत आपण जी तारीख दिली ती डिक्लेअरच केली होती आणि ती अजूनही सक्सेसफुली आहे.
अच्छा. हो हो.
त्यामुळे शेतकऱ्यांना घाबरण्यासारखं काम नाही, काळजी करण्यासारखी कंडिशन नाहीये.
हो हो. हम्म हम्म.